दिवसभराच्या धावपळीनंतर जेवणात जर थोडं थंड, चविष्ट आणि झटपट असं काही मिळालं तर ते असतं बुंदी रायता. हे फक्त साईड डिश नाही तर संपूर्ण जेवणाची चव खुलवणारं एक सुंदर कॉम्बिनेशन आहे. तिखट भाज्यांबरोबर असेल, गरम पराठ्यांबरोबर असेल किंवा भातासोबत हे रायता तोंडाला अगदी लज्जत आणतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने काही मिनिटात तयार होणारं थंडगार बुंदी रायता, जे तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत थंडगार आणि झटपट असा बुंदी रायता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे घरचं ताजं दही घेतलेलं आहे. घरच्या घरी डेअरीसारखं घट्ट दही कसं लावायचं याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तिथून त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. तर बुंदी रायता बनवण्यासाठी इथे मी घरचं ताजं दही तीन चमचे घेतलेलं आहे आणि ते आपल्याला रवीच्या साहाय्याने छान घुसळून घ्यायचं आहे. आता इथे आपण दही छान घुसळून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन पळ्या दही घेतलं होतं, तर त्या अंदाजानुसार मी इथे तीन पळ्या पाणी घेत आहे. तसं तुम्ही पाणी तुमच्या अंदाजे कमी जास्त टाकू शकता, परंतु इथे मी थोडा घट्ट असाच रायता बनवत आहे. पाणी टाकून आपल्याला पुन्हा एकदा छान रवीने घुसळून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे पाणी आणि दही. दही घुसळल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर अगदी पाव चमच्यालाही कमी लाल मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. परत एकदा छान घुसळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे बुंदी टाकून घेणार आहोत. खारी बुंदी त्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे मी दोन पळ्या बुंदी टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपला बुंदी रायता झटपट असा तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने झटपट असा जेवणाची चव वाढवणारा बुंदी रायता नक्की तयार करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीज, पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया एका नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.